मतदानचा काही विषय नाही, आम्हाला इथं राजकारण करायचं नाही, आम्हाला राजकारणाचे काही संबंध नाही. आमचं फक्त हक्काचं जे घर आहे ना ते आम्ही सोडवू शकत नाही. आणि जर सोडायला लावला तर आम्ही पूर्ण महिला आत्महत्या, डायरेक्ट आम्ही आत्महत्या करू शकतो.
सगळ्या लहान मोठ्या सहित आत्महत्या करल्याशिवाय राहणार नाही आम्ही.
सगळं लहान मोठ्या आम्हाला न्याय मिळाला तर बरं.
मग जबाबदार कोणी राहणार?
जबाबदार पंचायत
पंचायत जबाबदार, पंचायत आले, आम्ही काय बोलू शकणार नाही. ज्यांना जबाबदाऱ्या घ्यावा, आम्हाला जरी सांगलं ना पिऊन घ्या, पिऊन घेऊन जबाबदारी त्यांना आमच्या सर्वांच्या घ्यावा. आम्हाला वारीसच कोणाचं नाही.
वारीसदार कोण आहे?
हे जर मतदारला उभा राहिले का कान्या कोपऱ्याचे पाथे, या अशाने पाते का कान्या कोपऱ्याचे पाथे श्रद्धा पाया पडते. ते झाल्यानंतर लगेच मतदान झाले का लगेच घर पडायला येते, खुना काढायला येते. मग आम्ही कुठं राहायचं?
काय करायचं आता? वर न्याय मिळाला तर ठीक आहे. लोकांच्या भावाखाली कामं करतात. सरळ एवढं माग्याचं घर घेतलं, बांधलं, वावरं इकले बिलं, 6 मुली एक मुलगा, मुलग्याचं लग्न झालं नाही, मुलगीला हुंडे देऊ देऊ लग्न केलं. 3 वावरं इकले बिलं, 3 या घराच्या पै वावर गेलं, घर गेलं. आता मी काय करायचं? माझ्या पण काही इलाज नाही आता. एवढं काम नाही झालं तर मी राहणार नाही. तर ही बाटली पिऊन लगेच पडणार, कालच भरणार होतो तुम्ही. लोकांचं ऐकतात, नंतर आपण विकत घेतली जागा, जर असं झालं तर कसं राहतं? सस्ताई वार नाही राहतं या पैशांच्या. फार बेकार झालं. एवढं बोलून मी शांत होतो, एवढा मला न्याय मिळाला पाहिजे, दुसरं काहीच नाही. एवढं झालं तरी बरं राहायला जागा नाही, नाही तर काही ठिकाण राहणार नाही.
या गोष्टीसाठी मला तरी वैयक्तिक माझ्या मते असं वाटतंय कुठेतरी पैशाची देवाणघेवाण होऊन हे प्रकरण कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. परंतु कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तर तरी अक्षरशः संपूर्ण लोक रस्त्यावर येतील हे अर्जदाराने किंवा संपूर्ण शासकीय स्तरावरील लोकांनी लक्षात घ्यावं हे मी सांगितलं.
उठाचं म्हणताय आम्हाला. आम्ही आता हे जागा जर सोडली तर मग आम्ही कुठं राहायचं? रस्त्यावर यायचं का? आता मुलं लग्न करासारखे झालेले आहे ती. आम्ही जर रस्त्यावर आलो तर आमच्या मुलांना मुली कोणी देणार नाही. मग आम्ही राहायचं कुठं? आता लोक मुलीवाले बंगला पाहता, नोकरी पाहता, आम्हाला गरिबांना नोकरी नाही. तर शेती काम करतो, 300 रुपये रोजानं कामाला जातो. मग आमच्या आता परत घर बांधणं होणार नाही. मग आमची मुलं का कुवारीच ठेवायचे का आम्ही? घर बांधायचे का लग्न करायचे? आमची जागा आम्हाला सिटी सर्व्हिसला लावून द्यायला पाहिजे.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
मी काय सांगितलं, 12:30 पण ग्रामसभा चालली.
ग्रामसभेचं कुणालाच कळवलं नाही गावातनं. यांनी दवंडी दिली नाही की ग्रुपला मेसेज टाकला नाही, तर ग्रामस्थांना कळण कसं काय की ग्रामपंचायत म्हणजे ग्रामसभा आहे असं कळण कसं काय?
नोटीस लागते.
घरोघरी थोडी नोटीस लावले.
घर घर थोडी सांगितलं ती.
ग्रामस्थांना दवंडी दिली पाहिजे ना.
हे चुकीचं आहे.
दवंडी दिली पाहिजे ग्रामस्थांना की गावात ग्रामपंचायत म्हणजे ग्रामसभा आहे बुवा असं ग्रामस्थांना.
ग्रामसभाची माहिती देत नाही का आपण गावांना, गावकऱ्यांनी?
मग
22-23 दिवस झाले मला बसून.
दवंडी दिली पाहिजे ना.
किती दिवस झाले? 23. अजून सही नमुना नाही होत. सही नमुना होत नाही. तरी आपण काय केलंय, गावाची साफसफाई चालू आहे.
दवंडी दिली पाहिजे ना. ग्रामसभा जर घेतली.
नाही, गावकऱ्यांना आपण ग्रामसभाची माहिती नाही दिली का?
नोटीस लागते परंपराच्या रीतिरिवाज.
नाही दिली. नाही, दवंडी राहते परंपरा आता.
नाही.
दवंडी बाकीची होती, त्यांनी काल ग्रामसेवकाला इथं थांबवलं पाहिजे होतं.
हा, प्रत्येक
आम्ही 15 मिनिटं विनवण्या केल्या ग्रामसेवकाच्या की तुम्हाला एक नोटीस जी आलेली त्या नोटीसच्या संदर्भात आम्हाला एक या मोजणी मार्फत हरकतीचा अर्ज तयार करून द्या. ग्रामसेवकांनी सोपं उत्तर दिलं की ते आमच्या अधिकारात नाहीये. त्या टायमाला सरपंच साहेबांनी त्यांना बोलायला पाहिजे होतं, एवढी आमची अपेक्षा होती.
अन्यायाचा धिक्कार असो.
जागा आमच्या हक्काची, जागा आमच्या हक्काची, जागा आमच्या हक्काची.
ग्रामपंचायत सरपंच मी जे कायद्याने येईन, कागदाला कागद घेऊन जे द्यायचं ते देणार आहे मी यांना. कायद्याच्या बाहेर काही कुठलंच काही देणार नाही. परंपरा जे कागद देत गेले ग्रामपंचायत, तोच कागद त्यांना देईन मी. दुसरा बाहेरचा कागद कोण देणार नाही. यांच्या पाठीमागं मी खंबीरपणाने उभं आहे. मग कुठल्याही अंगावर कोणी काही शितोडी उडावं नाही, ही माझी जबाबदारी आहे.
काल जे ग्राम इकडे घ्या, इकडे घ्या. काल जे ग्रामसेवक सरपंच समोर निघून गेले त्याच्यावर सरपंचांनी काहीतरी कारवाई केली पाहिजे अशी सर्व गावाच्या वतीने सरपंचाकडे अपेक्षा आहे. आणि सरपंचांनी सांगावं की ग्रामसेवकावर कारवाई करावी बुवा असं कालच्या विषयावर.
गरम चौकवर कारवाई करायचा अधिकार माझा नाही. माझा अधिकार बी असेल तर पण मी स्वतः गरम चौक यांना सांगून गेलो, 10 मिनिटं थांबा. त्या शौचालयाचं आमची साफसफाई चालू आहे गावाची. शौचालय भरलेलं होतं, ते साफ संडास करता भंगी बोललेला होता. तो भंगीचं आमचं बातचीत चालू आहे, यांना 10 मिनिटं थांबा, यांना 10 मिनिटं कुलूप लावून निघून गेले.
10 मिनिटं कुणी थांबलं नाही, 15 मिनिटं कमीत कमी एक तास बाहेर थांबले इथं. मी अर्धा तास राहून केल्या ग्रामसेवकाच्या. ग्रामसेवकांनी डायरेक्ट सरपंचासमोर उडवा उडवीचे उत्तर दिले की हा प्रकार आमच्या अधिकारात नाही आहे, तुमचं वैयक्तिक भांडण आहे, तुम्ही भांडा. जर आम्ही जर ग्रामपंचायतीला वर्षानुवर्ष कर भरतो 25 वर्षापासून, तर ग्रामसेवक असं उत्तर का देऊ शकता की हे आमच्या अधिकारात नाही आहे बुवा असं? या विषयावर सरपंचांनी काहीतरी कारवाई करावी अशी सर्व आमची ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
याच्यावर कारवाई करायला आपण गरम चौकवर कारवाई करायचं नाही. गरम चौकला मी स्वतः घेऊन गेलो होतो संडास साफ करण्यासाठी, स्वच्छता चालू आहे गावाची, त्याच्यासाठी नेलो होतो.
कालच बाय आले माझ्याकडे बोलायला. वरल्या बाय कोण या संडास जाम होत होती, त्या बाईंना सांगितलं होतं. साफसफाई चालू आहे गावाची, आता काही लोक बोला.
आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.
नाही नाही नाही, प्रश्न एकाला उत्तर एकाला देऊ. गट नंबर 2 ची मोजणी टाकलेली.
तुम्हाला ग्रामपंचायतीची हरकत आली होती का?
ग्रामपंचायतीची हरकतीला जे हरकत त्यांनी घेतलेली त्याच्यावर पत्र दिलेलं आहे ग्रामपंचायतीला, त्यांनी आपले पुरावे सादर करावे. पत्र ग्रामपंचायतीला
कुठे बोलवा सरपंचाला.
बोला बोला.
हजर पाहिजे का नाही ते?
आम्ही करायचं का हजर? आम्ही नोटीस दिली, तुम्ही हजर करायचं.
तुम्ही ना.
त्यांना हजर राहायचंय ना,
एक शब्द बोलायचा नाही.
हजर त्यांना राहायचंय.
विचारू नका.
विचारा तुम्ही.
हा, चल, बोला, बोला. एक शब्द बोलायचा नाही.
इकडे एक काम घ्या, तिकडे बाहेर या.
या बाहेर या, बाहेर या तुम्ही.
आमची ताकद नाही, आमची ताकद नाही गावाशी बांधायची. तुम्ही फक्त मला खुणा द्या ना. तुमचा काय संबंध?
पुन्हा टाकायला गेला काय अनर्थ होऊन जाईल, लक्षात राहू द्या.
तुम्ही म्हणताय हा मारुती पंचचा गट आहे, जर मारुती पंच गट असेल तर तसे तुम्ही आम्हाला पुरावे द्या. हे आम्ही त्यांना
45 वर्ष होऊन काय करायला तुम्ही?
आता लेटेस्ट पुरावा पाहिजे. आता उतार्यावर जर मारुती पंचच नाहीये,
पहिले आहे ना,
त्यांनी जे खरेदी नाही घेतलं.
पूर्ण घर आहे आणि ज्या अर्जदाराचं म्हणणं आहे दिलीप अर्जुन शिकणे यांचं की या जागेवर मी आंबा लावलेला आहे, इथं आंबे दिसत आहे का? या जागेवर मी बोरी लावलेली आहे, इथं बोरी दिसत आहे का? या जागेवर मी चिंचा लावलेली आहे, इथं चिंचा दिसत आहे का? या जागेवर मी अनेक फळबाग लावलेले, इथं कोणता फळबाग दिसतोय ही प्रशासनाने नोंद घ्यावी, ही आमची प्रशासनाला विनंती आहे. अर्जदाराचं म्हणणं असं आहे की या उतार्यावर आंबे, चिंचा, बोरी आहे. हे जे मंदिर आहे हे 50 वर्षापूर्वीचं आहे. या जागेवर 30 वर्षापूर्वीचं ग्रामपंचायत कार्यालय आहे, 10 वर्षापूर्वीचं मंगल कार्यालय आहे, 15 वर्षापूर्वीचं अंगणवाडी ऑफिस आहे. तरी सदरवाला म्हणतो की या जागेवर मी आंबे, बोरी व चिंचा लावलेले आहे. तर हे प्रशासनाने देखभाल करावी, याची दखल घ्यावी.
काय नाव आपलं?
विकास कौतिक मस्की.
हा, काय विषय काय?
आमचा विषय असा आहे, जो सर्वे नंबर 302 आहे हा पूर्वी 1958 साली पूर्ण चिकळो गाव आणि देवारपाडे गाव हे एकत्र होते.
त्या टायमापासून या गटावर 12 पंच होते. त्याच्यात 5 पंच चिखलगाव गावाचे होते, 6 पंच देवारपाडे गावाचे होते. त्याच्यानंतर ते पंच 1960 साली मयत झाले. त्याच्यानंतर 8 पंच चढले. त्या 8 पंचांमध्ये पूर्ण पंच देवारपाड्याचे होते. तो जो 302 सर्वे नंबर होता, त्याचं ज्या टायमाला भूगठन झालं त्या टायमाला त्याचं 428 गटामध्ये रूपांतर झालं. तो 428 गट 3.75 एकरचा होता. त्या 428 गटामध्ये 4 विभाग झाले. त्या 4 विभागांमध्ये 4 गट पडले. त्या 4 गटांना नंबर पडले 1, 2, 3 आणि 4. आज रोजी 1 नंबर गटावर पण 5 पंच आहे. त्या 1 नंबर गटावर पण वस्ती आहे. 2 नंबर गटावर पण पूर्वी 5 पंच होते. ते 5 पंचांमध्ये 4 पंच मयत झाले. त्याच्यात एक जो पंच हयात होता दामू नामू चिकणे, ते पण मयत झाले. त्यांच्या वारसांनी त्या पंचाला वारस लावून स्वतः अधिकार गाजवत आहे, दमदाटी करताय, येऊन जाऊन मोजणी टाकताय, पुन्हा गाडायला येत आहे, घरावाल्यांना धमकी देत आहे की आमची जागा खाली करा, नाही तर आम्ही तुम्हाला असं करू. बाईंना धक्काबुक्की केली त्यांनी काल. तर एवढा प्रकार आमच्यावर अन्याय होतोय. आम्ही ग्रामपंचायतला हा प्रकरण घेऊन आल्यानंतर ग्रामसेवकांना ती नोटीस आलेली होती की खुणा काढण्याबाबत, हद्द कायमबाबत. तर ग्रामसेवकांनी आम्हाला डायरेक्ट उडवाउडवीचे उत्तर दिले की तो प्रकार आमच्या अधिकारात नाही आहे, तुमचा प्रकार तुम्ही मिटवा, आम्हाला त्याचा अधिकार नाही आहे. तर आम्ही बोललो की महिला येत आहे बुवा ग्रामपंचायतीला तुम्हाला भेटण्यासाठी, तर ग्रामसेवकांनी तिथून पळ काढला. तर आम्ही आता न्याय घेऊन जायचा कुणाकडे, आम्हाला न्याय देणार कोण? आणि जो गट नंबर 3 आहे त्याच्यावर डिस्ट्रिक्ट स्कूल बोर्ड आहे, तो क्षेत्र आहे की 1 हेक्टर 1 आर ते. आणि जो गट नंबर 4 आहे 302 सर्वे नंबरचा एक भाग आहे गट नंबर 4, त्याच्यावर पण वस्ती आहे, तिथं पण हा 5 पंच आहे, ते पंचांना पण वारस लागले नाही. पण 2 नंबर गटावर जो पंच आहे त्यालाच का वारस लागले याची शासनाने दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा. कमीत कमी आम्ही 50 वर्षापासून इथं आमच्या आजोबा पंजोबा राहत होते, आमच्या ढोरं गुरांचे वाडगे होते. 25 वर्षापासून काही लोकांनी घरं बांधले आणि ग्रामपंचायतीला कर भरत आहे. तर कर भरून सुद्धा कुणालाही त्या ग्रामपंचायतीची सोयीसुविधा नाही, तिथे रस्ता नाही, गटारी नाही, लाईट नाही, कुणाला कधी आजारावरचा फवारा नाही, कुणाला कुठला त्यातला लाभ भेटत आहे. तिथं डायरेक्ट इंदिरा पंच आवासचे पण घरं आहे, पंतप्रधान आवास योजनेचे पण घरं आहे, तरी ग्रामपंचायत आम्हाला सहकार्य करत नाही. याला जबाबदार कोण? आम्ही काही दिवसानंतर ऑगस्ट महिन्यात म्हणे तहसीलदारांना पण पत्र व्यवहार केला, अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना पण पत्र व्यवहार केला, त्यांनी पण आम्हाला काही मदत केली नाही. तर आम्ही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आबा हात जोडून विनंती करतो की यांनी आमच्यासाठी काहीतरी न्याय निवाडा करावा. आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री असून त्यांनी जो कायदा काढला त्या कायद्याचा काही अजून मालेगावात असर झालेला नाही आहे की त्यांनी आमच्यासाठी काहीतरी न्याय द्यावा. आमचं गाव देवारपाडे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या गावाची त्यांनी दखल घ्यावा मंत्री महोदयांनी.
मागचे जे सरपंच होते भाऊसाहेब गंगाधर पिंजन यांना ती मोजणी मार्फतची नोटीस आली भूमी अभिलेखाची. तर सर्व आम्ही ग्रामस्थ तिथं आल्यानंतर त्यांना आम्ही हा विषय मांडला, तर त्यांनी लेटर पॅडवर अर्ज तयार करून त्यांची सही मारून तर आम्ही ग्रामसेवकाकडे सही मागितली. ग्रामसेवकांनी त्या अर्जावर पण सही दिली नाही की हे आमच्या अधिकारात नाही आहे. तर नेमकं ग्रामसेवक कोणाच्या दबावाखाली काम करताय हे आम्हाला अजून पण कळालेलं नाही आहे. पूर्ण जनता अशी विभक्त झालेली डायरेक्ट की आता न्याय मंगळा कुणाकडे जावं असं. तर त्या पत्र आम्ही दिलं होतं हरकतीचं, त्या पत्र दिल्यानंतर सुद्धा त्या हद्द कायमला कसे काय आले हे गावाला पण समजत नाहीये. हा आम्हाला न्याय कधी मिळणार आहे अजून पण समजत नाहीये.
नाही, हा प्रकार बॉडी चेंज झाल्यानंतर सुरू झालेला आहे. याच्या अगोदर जे बॉडी होती त्यांनी काय मतलब केलेला होता?
त्यांनी पत्र दिलं ना सरपंचांनी.
हा, काय दिलं?
सरपंच हरकत दिली की महसूल आपलं
आम्हाला कळवलं होतं, पत्र आलं होतं. पत्र आलं होतं तर आम्हाला सर्वांना सांगितलं होतं.
सर्वांना सांगितलं, कळवलं की पत्र आलेलं आहे बुवा तुमच्या जागेचं.
पत्र आलं बुवा. आता यांना आलं तर यांनी आम्हाला सांगितलं नाही पत्र आलं बुवा.
तर त्यांनी जे आपलं मोजणी विभाग आहे त्यांना ते पत्र दिलं, हरकत दिली की इथं मोजणी करू नका, इथं गाव वस्ती आहे बुवा असं. त्यांनी पत्र दिल्यानंतर सुद्धा नंतर मग हे हद्द कायमला आले कस काय? हे पुढाऱ्यांचं काम आहे ना की हद्द कायमला तुम्ही आले कस काय? तुम्हाला जर हरकत दिलेली होती तिथं डायरेक्ट उतार्यावर लावलेले फळबाग, आंबे आहे, बोरी आहे, चिंचा आहे, निंबा आहे. तिथं प्रत्यक्ष तहसीलदारांनी पाणी करावा, स्पॉट पाणी करावं की तिथं घरं आहे, किती वर्षापासून घरं आहे, किती वर्षापासून लोक कर भरताय, याची सर्व पाणी करावा. मग पुढे डायरेक्ट मुद्दा उचलावा. तिथं ज्या माणसाने आज अर्जदार जो आहे दिलीप अर्जुन चिकणे, त्यांनी स्वतःचा टेंडर भरून तिथं दगड मुरुमचा रस्ता पण बनवलेला आहे, तिथं टाकीचं काम पण झालेलं आहे, शासकीय दवाखाना पण झालेला आहे, एक माटी बंधारा पण झालेला आहे तिथं.
रस्ता बनवलाय,
तर तिथं मग दुसऱ्या योजना का राबत नाहीये?
आणि बऱ्याचशा घरांना माती वाळू याच व्यक्तीने टाकलेला आहे.
त्यांच्याच ट्रॅक्टर
जो अर्जदार आहे दिलीप अर्जुन चिकणे, याच माणसाने हा जो रस्ता केलेला आहे, रस्त्यापासून थेट नदीपर्यंत रस्ता केला. 70 ते 80 हजार रुपये नुसते रस्त्याचे काढलेले त्यावेळेस बरेच दिवस झाले. आणि तिथे जो शासकीय दवाखाना आहे, महिला डिलिव्हरी होतात, हा दवाखाना याच व्यक्तीने बांधला. तसेच बऱ्याचशा घरांना माती वाळू दगड याच व्यक्तीने वाहिले आहे. मग या व्यक्तीला समजत नव्हतं का ही जागा माझी आहे? गेल्या 50 वर्षापासून ही जागा बरेचसे वर्ष वाडगे होते, तिथे गुरे ढोरे चारा ही परिस्थिती होती. परंतु काही कालांतराने ज्यांना ज्यांना जशी जशी व्यवस्था झाली तसं तसं त्यांनी जागेच्या अभावी किंवा आपल्या परिस्थितीनुसार घरं बांधले. हे घरं किती दिवसापासून आहे हे शासनाने चौकशी करावी, अन्यथा जर सरळ सरळ चौकशी न झाल्यास जे भूमी अभिलेख अधिकारी काल जे आले होते ते इथं खुणा गाडणार होते. दगडाच्या खुणा न गाडता येथे या महिला पुरुष संपूर्ण संतप्त झालेले आहेत. या महिला आणि पुरुष संतप्त झालेले असताना दगडाच्या खुणा न उभ्या राहता तिथे माणसांच्या खुणा उभ्या राहतील हे मी सांगू इच्छितो. आणि भूमी अभिलेखाचे जे काल दोन व्यक्ती आलेले होते त्यांना विकास म्हस्के यांनी सांगितलं माझ्याकडे जुना उतारा आहे. त्या व्यक्तींनी काय सांगितलं, जुना उतारा मला दाखवू नका. का दाखवू नका? पहिले जुना उतारा, मग जुना उतार्यानंतर नावं कसे कमी झाले, तलाट्याकडे तुम्ही देवाणघेवाण केली का, पैशाचा काहीतरी गैरवापर करून तुम्ही नावं कमी केले का, ही विचारणा सरकार अधिकाऱ्यांनी करावी. आणि भूमिलेखचे जे अधिकारी आहे, वरिष्ठ अधिकारी, त्यांनी अप्रत्यक्ष या जागेवर येऊन घरं किती आहेत किती नाहीत, खरोखर जागा इथं खाली आहेत का, सीताफळ कुठं आहे, कडुनिंब कुठं आहे, चिंचा कुठं लावलेल्या आहे हे दाखवून द्यावं. अगर जर खरोखर न्याय न मिळाल्यास आम्ही तहसील कार्यालयासमोर किंवा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर किंवा भूमी अभिलेख कार्यालयासमोर संपूर्ण महिला जेवढे घरावाले आहेत आणि इतर असतील संपूर्ण आम्ही सहकार्य करू, जेणेकरून जर न्याय मिळाला नाही सर्व महिला पुरुष मालेगाव येथे तहसील ऑफिस असो, भूमिलेख अभिलेख ऑफिस असो, अप्पर जिल्हा अधिकारी असो ऑफिस असो, तसेच पोलीस स्टेशन असो, संपूर्ण ठिकाणी संपूर्ण माणसं जायला तयार आहेत. त्याची कृपया सर्व स्तरावर दखल घ्यावी. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
कालच्या संदर्भात ग्रामसेवकाला नोटीस असूनही सुद्धा ग्रामसेवकाला फोनावर फोन केले आम्ही, तरी ग्रामसेवक हजर झाले नाही. त्यांनी डायरेक्ट असे उत्तर दिले, जरी नोटीस ग्रामपंचायतीला पण ती माझ्या अधिकारात नाही आहे, तर त्यांचा अधिकार काय या शासनाने त्यांना दाखवावा, ही आमची इच्छा आहे. आणि ग्रामसेवकावर जेवढी का जेवढी कडक कारवाई होईल तेवढी करण्यात यावा.
काय म्हणणं मावशी आपलं?
भाऊसाहेब गंगाधर पिंजर, माजी देवारपाडे सरपंच, देवारपाडे ग्रामपंचायती सरपंच असताना वारंवार या जागेसाठी मोजणी अधिकारी, तहसीलदार, वन विभागवाल्यांचे मला जेव्हा तेव्हा पत्रव्यवहार आला की जागा उठवायसाठी मी हर वारंवार त्यांना तहसीलदार, वन विभागवाल्यांना, पोलीस स्टेशनना पत्रव्यवहार करून या मोजणी रोखण्याचा प्रयत्न केला, हद्द खुणा टाकण्याच्या सुद्धा रोखण्याचा प्रयत्न केला. या लोकांना राहण्यासाठी घरं नाही आहे, जवळजवळ 40-50 वर्षापासून राहत आहेत. यांना जर कधी आज जर कधी राहत असताना ती जागा मारुती पंचवस्तीची असताना पहिली जुनी ज्या टायमाला गाव बसलं त्या टायमाला त्याच्या सर्व नोंदणी नकला काढल्या आहेत, अर्ज व्यवहार पण केला आहे तहसीलदार यांना, पण हे जबरदस्ती यांना कायद्याचा काही गैरवापर करून काही राजकीय दबावाखाली या लोकांना बेदखल करण्याचा प्रयत्न करताय घरांपासून.
आता जे सरपंच आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की हा माझी जबाबदारी नाही.
नाही, त्यांना बी आता वारंवार त्यांना आता नोटीस आली, त्यांनी अभिलेखवाल्यांनी त्यांनी नोटीस आली, त्यांनी त्या नोटीचं उत्तर दिले पाहिजे होतं.
ते नाही म्हणतात. त्यांनी नकार दिला, मला कोणी नोटीस आली नाही.
ग्रामपंचायत सरपंचाच्या नावाने ग्रामपंचायतीला नोटीस आलेली, आता चालूला आली ती बी एवढ्या अर्धा दिवसाच्या कालावधीत.
ते नाही म्हणतात.
त्या नोटीचं उत्तर त्यांनी देऊन आणि त्यांना रोखण्याचा प्रयत्न करायचं काम होतं की त्यांनी रोखून या लोकांना न्याय मिळायला पाहिजे होता. ग्रामसेवक असं थोडी गावाचा जर कधी या लोकांपासून ग्रामसेवक कर घेतो, हे लोकांपासून लाईट बिल असेल शासन घेतं, नळपट्टी घेतं किंवा या घराचा कर वसूल करतं ग्रामसेवक, तर मग ग्रामसेवकाचा अधिकार नाही का या लोकांना कसं काय इथून उठवायचं, काय काय नाही यांचा निशा करण्याचं ग्रामसेवकाची जबाबदारी इथं शासनाचा पगार घेते ते. ग्रामसेवक हा दबावाखाली काम करते.
कोणाच्या दबावाखाली काम करतात ते?
या राजकीय पुढाऱ्याच्या ग्रामपंचायतीच्या दबावाखाली. त्याच्यामुळे या लोकांना त्रास होतोय. त्रास होत असल्यामुळे यांना घरापासून उठवण्याचा प्रयत्न करता येईल.
सरपंचची नेमकं काय जबाबदारी राहतो?
सरपंचाचं गावाचं हेच कोण नागरिक आहे, कोण किती दिवसापासून असतो, कोणाची किती हद्द आहे, या सर्व कोटी गावातल्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठीच सरपंच असतो. जर सरपंच माझा असेल मला माहित नाही तर त्याची चुकीच आहे.
कुणीही घर उठणार नाही हे लक्षात ठेवा. अर्जदार असो किंवा शासकीय कोणी कर्मचारी असो, अधिकारी असो, एकाएकी सहजरित्या बांधलेलं झोपडं सुद्धा उठत नाही. येथे पक्के घर झालेले आहेत. जर यांची जागा होती तर हे झोपलेले होते का? लोकांनी रात्रीच्या रात्री घरं बांधले का? एका घराला कमीत कमी 6 महिने लागतात, बरोबर आहे का? 2-2 3-3 मजली घरं झाले. यांच्या मालकीची जागा होती, कुठे गेले होते? यांना शासनाने विचारणा केली पाहिजे असं मी सांगू इच्छितो.
आमची सिटी सर्व्हिसला मागले पाहिजे ना आम्ही, आम्हाला ते आमचं आमचं वापस पाहिजे ना, आम्हाला कोणाचं काहीच नको, आम्ही कोणी तक्रार करणार नाही इथं.
बोला.
दादा आम्ही तर हातावरले मुशी बाजारून खातो. हो, ते आता शेतीवाले ते घरदार बांधते ना, मी गरिबांना कुठं जावं आम्ही? हा, मग आमची आता मागणी आम्हाला तेच आमच्या आमच्या घर द्या आम्हाला.
बोला मावशी, काय ताई?
आमचे घर 8 नंबर उतार्याला लागलेले, आमची मागणी सिटी सर्वेची, एवढीच मागणी आहे.
हे मला आम्हाला कोणाचं काही लागत नाही.
त्या जागेवर विक्रम चिकणे यांच्याकडून 25,000ला स्वस्तामध्ये वावर विकून घर घेतलं. तर आम्हाला जर हे घर मुळे तर आम्ही कुठे जायचं? रस्त्यावर उतरायचं का? पंचायत मध्ये लिहिलं सुद्धा आहे. आणि तो आमचा जो जागेवाला आहे ना, तो काय बोलतो म्हणे ही जागा माझी आहे, मी आत्ता घेतली एकनाथ सोनाराकडून. तो एकनाथ सोनार मरून गेला, याला माहिती सुद्धा नाही. त्याला जाऊन 50 वर्ष झाली. असे असे लोक येते, काय करायचं?
चला, अजून काय म्हणणं आहे का?
दादा, मातंग समाजाचे एकच घर आहे, पण तरी सुद्धा आता गरीबासाठी जर आम्ही इतक्या वर्षापासून आमच्या सासू सासऱ्यापासून आम्ही इथं राहतोय, इथं राहतोय आम्ही. आता आता तेच वारले चाल बुवा, आजकालचे आले असं काही नाही ना. मग आणि आम्हाला जर हे म्हणते घर सोडून जा, तर घर सोडून जाऊन राहा कुठं? हा, इकडे संडासाला जागा नाही या गावामध्ये, आणि तो माणसाला राहायला जागा मिळेल का? हा, आमच्याच कसे घर, बाकी घर आहे, बाकी घर जात आहे, असं कशासाठी आम्ही कुठं राहायचं?
आमच्या घरासोबत सुद्धा बाकीच्या मागच्या घरांचा ताबा नाहीये, आमच्या घरावर ताबा बसवतात, बाकीचे घर सोडून दिले. जे मजबूत लोक आहे, जे खंबीर लोक आहे, बोलणार लोक आहे, त्यांच्या विरोध जाणार लोक आहे, त्यांच्या घरा मोकळे सोडले त्यांनी, त्यांचा संबंध नाही, ते आमच्यामध्ये येत पण नाही. ते म्हणतात आमचं काही नाही होते, ते होऊ द्या, पण आमच्याकडे काही आधार नसताना आम्ही कसं होऊ देणार आहे? चार चार मुलं सांभाळून एक एक बिघा जमीन आहे आमची, एक बिघ्यावर आम्ही यांना पैसे भरायचे का मुलं सांभाळायचे, काय करायचे? इतक्या दिवसापासून हे बोलले नाही. आता म्हणता हे घर सोडा, नाही तर आमच्या मनाने आम्ही रक्कम सांगू तेवढी रक्कम आम्हाला पाहिजे.
फक्त जे गरीब आहे फक्त त्याच्यावर,
जे गरीब आहे फक्त त्याच्यावर.
कर्ज काढून घर बांधलेले, कर्ज काढून घर बांधलेले, आम्हाला आधार कोणाचा नाही.
आमच्या सोडून दिले आणि आमच्या गरीबचे सोडले, बाजूचे पण सोडले.
जेव्हा रस्ता नव्हता आम्ही त्याच्यात टाकली वाळू टाकली, जेव्हा रस्ता बनायला तर काहीच बोलला नाही तो.
मग गावात गरिबांच्या वाली कोणी नाही का?
आम्ही शासनाच्यावर
एक एक बोला, एक एक बोला.
काल रोज टाकून घरी राहिलेलो आहे आम्ही. एवढ्या महिला आमचं कष्टाचं काय आहे? कमाल तर खाऊ, नाही कमाल तर काय खाणार? उपाशी राहतं का आम्ही ना? यांच्या मागे आम्हाला भागन कसं? यांच्या राहताना कुठं ना कुठं वशील, आमचा कोणाचा वशील आहे? हा, कोणाचा वशील आहे? पण आम्हाला वशिला पाहिजे, आम्हाला निर्णय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. हा न्याय राहिला तरच आम्ही इथं जगू.
मग तुमच्यासोबत कोणी राजकीय पुढारी नाही का?
राजकीय पुढारी त्यांचे त्यांचे खाणार आहे. राजकीय पुढारी नाही.
काल पूर्ण महिला आम्ही जमा झालो इथं. ग्रामसेवक नाही, पंचायतवाले नाही, एक पुढारी पण आमच्याकडे आला नाही. तर मी कुलूप लावलं गेलं. कुलूप लावल्यानंतर इथं पुढाऱ्यांनी शिव्या गाळ केल्या, मागं मोहरा तोंडावर शिव्या गाळ द्यायच्या होत्या ना.
कशा पद्धतीने शिव्या दिल्या
ज्यांनी शिव्या दिल्या ना त्यांनी फक्त माझ्या समोर यायचं. ज्यांनी शिव्या दिलेल्या आहे ना त्यांनी फक्त माझ्या समोर यायचं आणि त्यांनी फक्त लेखी करून द्यायचं.
ज्यांना सह्या केलेल्या त्यांना समोर यायचं.
त्यांनी का बरं का पंचायत जर कोणी नाही, पुढारी जर नाही पंचायत मध्ये तर कुलूप लावणार नाही का आम्ही? आम्ही न्याय मागायला पंचायत मध्ये आलो. आमच्या गरीबाचं काय काम आहे? न्याय कशा करताय ही पंचायत? पुढारी लोक कशा करताय?
पुढारी कशासाठी?
पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच.
हा, पुढारी कशासाठी?
मत मागण्यासाठी. तेव्हा अर्धी रातला येते, दरवाजे ठोकतात, मत मागायला येतात आमच्याकडं.
चिमणी राहते, मुक जनावर राहतं ती चिमणी, ती एक एक गवताची काडी आणती, ती खोपा बनवती, ती झाडावर खोपा बनवती, ती झाड पण सोडत नाही, तो खोपा पण सोडत नाही. आम्ही दोन पायचे माणसं आहे, आम्ही एक एक रुपया चिमणीने कशी एक एक काडी गवताची जमवून खोपा केला, आम्ही तसं एक एक रुपया जमवला, आम्ही कष्ट केले, आम्हाला बेघर आलं, बेघराचे काही आमचे एक एक रुपया जमा केला आम्ही आणि मी त्याच्यानं घर बांधले. आम्ही ते घर सोडू शकन का? मी येतो शिरी एक माझ्या घरचे 16 वर्ष झाले गेले देवाच्या घरी. मी मुलगीला समायला मुलगीचं लग्न केलं, आता मुलाचं शिक्षण केलं, मी आता मग मुलाचं लग्न करणार काही तर पैसे भरणार, आम्ही घर सोडू शकत नाही.
पैशाची डिमांड किती पैशाची केलेली आहे? किती पैसे मागतायत ते?
ते ना त्यांचा ग्रुप आहे, त्यांचा ग्रुप आहे. मग आता आम्ही बाया शेती कामाला जातोय का, मग त्यांच्या ग्रुप मधली एक बाई राहते आमच्या ग्रुपमध्ये कामाला. ते डायरेक्ट सांगते शांतता घ्या, आपण आहे ना जास्त हे करू नका, आपल्याला एक एक जणाला 10-10 लाख वाटायला येणार आहे. हा, त्यांच्या ग्रुपला मग 10-10 लाख आम्ही तिथे 5-50 घरं किती लोक देणार आहे त्यांना? त्यांचा ग्रुप 50 लोकांचा आहे का 100 लोकांचा आहे? ते डायरेक्ट सांगता आम्हाला 10-10 लाख वाटायला येणार आहे, तर आम्ही 10 रुपये कमवू शकत नाही, तर त्यांना 10 लाख देणार कुठून? असं
आम्ही पोट भरा का त्यांना पैसे द्यावा?
बाहेर निघलो म्हणजे ते लोक म्हणताय तुम्ही राहताय तर चांगलं राहा, तुम्ही राहताय तर चांगलं राहा, म्हणजे आम्ही काय करायचं? यांच्या पाया पडायचं.
चोऱ्या करेल का तिथं?
आपण आत्महत्या करायचं आता मग शिरींना आत्महत्या करायचं का मग?
झाडं लावले गेले असे सांगते प्रत्येक वेळेस झाडं आम्हाला धमकी देतात, कशाबद्दल धमकी देतात?
पुढाऱ्यांच्या हातात दुधाचे गल्लास आणि आपल्या शिरींच्या हातात जराचे गल्लास.
नाही धमकी देणार मग आम्ही त्यांना असं वाटतं आम्ही पळणार नाही, आम्ही बी त्यांना लढून जाणार आहे.
धमक्या पण देताय का?
धमक्या देता आम्ही बी लढून जाणार आहे. आम्ही बरबाद होऊ पण त्याला लढूनच जाऊ, कोणी करा आहे ना तिथं. आम्ही लगेच
एकच आहे, जागा आहे ना, सगळ्यांची जागा गेली पाहिजे, गरीबाचीच जागा का म्हणून जाते?
आवला नव्हते का त्यांना
त्यांची जागापर्यंत ते जात नाही, ते मेन लोक येत पण नाही, त्यांचा काही विषय नाही. आम्ही गरीब लोकांनीच उठून जायचं का? आजच आम्ही कुठे जायचं? आम्हाला रुपयाची कमाई नाही, काही नाही. आजच आज आम्ही कुठे जायचं?
देवबापांना असं केलंय, आम्ही कर्ज काढून घरं बांधले आणि अशी उदी उमरायला लागली. कशाबद्दल उमरायला लागली? आजपर्यंत काहीच नव्हतं का? आजपर्यंत काहीच नव्हतं का? त्यांचा टरकर लावून आमच्या माणसांना वाळू टाकली रोडावर, तेव्हा तो मतदानाला उभा होता. नाही भाऊ आम्ही काहीच करणार नाही. आम्ही म्हणलं तुझं पोट दुखून भाऊ, तो म्हणे मी काहीच नाही. 50 लोक असल्यावर तो लबाड बोलू शकला ना, आता असा करू लागला, आमची गरज पडायची का त्याला? तो म्हणतो मी JCB आणून घर पाडणार आहे असं सांगणार आहे. आम्हाला आमच्या धमकी द्या, आम्ही धमकी ऐका का? त्याची धमकी आम्ही ऐकू शकणार नाही. आम्ही बी काही ना काही करू.
नाहीतर डायरेक्ट आत्महत्या करून घेऊ आम्ही. डायरेक्ट आत्महत्या करून घेऊ.
आत्महत्या करायची.
आत्महत्या करून घेऊ.
शासनाने दखल नाही घेतल्यावर आत्महत्या
जास्त दखल जर नाही घेत आली
दखल नाही घेतली तर आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही डायरेक्ट याच्या जबाबदाऱ्या त्यांना घेऊन घ्यायच्या, त्याच्या जबाबदाऱ्या
गरम चौकाला माहिती आहे. आम्ही गरम चौकाकडे न्याय घ्यायला आलो महिला.
आज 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 पण आम्ही त्याच्याकडे न्याय घ्यायला आलो, आज पण त्याचा पत्ता नाही आमच्या इथं ग्रामपंचायत.
नाही, काली फक्त 5-10 मिनिटं उभे राहा बा, महिला येऊ राहिल्या बा, ग्रामसेवक लगे कुलूप लावून चालणे गेला. कशाबद्दल गेला? हा?
नाही लावलं कुलूप, मी लावलं आणि ते
आम्ही ते कुलूप उघडून सांगा, नंतर मला आला तो आला नाही. किती उशीर आम्ही बाहेर रस्त्याला लागल्या तो तो इथं आलाय.
मग तुम्हाला नाही मिळाला नाही, मग तुम्ही काय करणार? काय भूमिका घेणार? भूमिका काय घेणार?
आम्ही आमच्या पद्धतीने काय बी करणार आहे. आमच्या पद्धतीने आम्ही काय बी करणार आहे.
आम्ही घर सोडू शकत नाही.
आम्ही घराच्या बाहेर त्याचा शब्द माघारी घ्यावा, आम्हाला निर्णय द्यावा.